असं की आमची इच्छा अशी होती की माढ्याला धनगर समाजाला जागा द्यावी. ती इच्छा मी जाहीरपणानं बोलून दाखवली. त्यासाठी ज्यांचं नाव तुम्ही आत्ता घेतलं त्यांच्याशी आमचा विचारविनिमयसुद्धा झाला होता, त्याला त्यांनी संमती दिली होती. पण नंतर काय झालं माहिती नाही. या निवडणुकीमध्ये म्हणजे मतदार पळवतात, उमेदवारी पळवतात असं दिसतं. तर ते काय दिसलं तर असं काही चित्र त्या ठिकाणी दिसलं आणि त्यामुळं आमची जी इच्छा होती ती पुरी करण्याच्यासाठी आम्ही योग्य उमेदवारांचा शोध घेतो. आमच्याकडे लोकांचे अर्ज आहेत, मागणी आहेत, चांगले हायली एज्युकेटेड अशा लोकांची मागणी आहे. पण सामाजिक बॅलन्स हा ठेवता आला तर आम्हाला आनंद होईल, त्या दृष्टीने आम्ही खोलत जातो.
त्यांच्या पुतण्याने आता दोन दिवसात निवडणुकीत उमेदवारी जाहीर करतोय स्वरूप जानकर म्हणून, त्या संदर्भात ते काय
माहिती नाही, नाही
काय धैर्यशील मोहिते पाटलांची आपली बोलणं झालंय तर ते.
काही चर्चा झाली का?
माझं काही बोलणं झालं.